मित्रांनो, पॅलेडियन व्हेरायटीची मिरची आहे, शिमला मिरची 6000 रुपयाला 20 कॅरेट. धरा मामा, ही परफेक्ट साईज आहे ना? किती कॅरेट आणले होते मामा आज? काय भाव गेली? 300 रुपये कॅरेट. ठीक आहे, ओके. अशा प्रकारची मिरची 5300 रुपयाला 20 कॅरेट. दादा धरा, काय भाव पडली?
270.
265 रुपये कॅरेट, 10 किलो. मित्रांनो, अशा प्रकारची लहान साईज गेलेली आहे, 450 रुपये कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी 450.
कोणाला ए 5 आहे बरं राहुल ना.
600,
हा 800 रुपये जायले.
635.
फुकाट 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 फुकाट.
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, माल पाहू शकता, 735 रुपये कॅरेट. घ्या. कोणती व्हेरायटी आहे?
दुर्वा.
आ ठीक आहे सर.
दुर्वा.
काय ध्रुवा 820 रुपये कॅरेट. घ्या. मित्रांनो, चायना काकडी अशा प्रकारचे माल आहे, 440 रुपये. दर भाऊ 1450ला 8 कॅरेट. 181.
मित्रांनो, अशा प्रकारचं वांगा गेलेला आहे मेघना, 185 रुपये कॅरेट, 185. 150 रुपये कॅरेट वांगे गावठी. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी आहे, 140 रुपये कॅरेट, 140 गेलं आहे. आहे का लेबल?
हे बा
850ला किती?
170 बरोबर.
अच्छा, आता सुपर माल आहे हो.
हा
<laughs> चला बरं आहे. कमांडर का?
नाही, 70 80.
किती कॅरेट आणले होते आज?
41.
ठीक. काय भाव गेलाय? 170. <laughs> ठीक आहे. 800 रुपयाला 8 कॅरेट. हो, झालं का लिलाव? 800 रुपयाला 8 कॅरेट, 100 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. यूट्यूबला
राम हे राम राम आर्यन आर्यन.
2100 रुपयाला 14 कॅरेट मित्रांनो. बरोबर. दादा, व्हेरायटी कोणती हो?
काय नाही आवडायला.
निर्मल का?
हा नाही.
हा काय भाव गेला? 4100ला 25 कॅरेट मित्रांनो. व्हेरायटी कोणती?
हा निर्मला.
निर्मल.
हा.
240 रुपये कॅरेट. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? 400.
400-450 पर्यंत.
अच्छा. ही कोणती व्हेरायटी आहे?
वनिता.
वनिता. अशा प्रकारचं गिलकं मित्रांनो, 240 रुपये कॅरेट. ठीक आहे, चला. कुठल्या गाव कोणता आपला?
त्र्यंबक शिरसगाव.
तालुका, जिल्हा नाशिक. तुम्ही सोबती आहात का? तुम्ही काय आणलं?
काकडी इंगिरपे.
अच्छा, काकडी काय भाव गेली?
काकडी लिलाव नाही होईल.
चला पाहू काय भाव जाते ते. 240 रुपये कॅरेट मित्रांनो. 2500ला 10 कॅरेट. शाईन का हो? थोडे लवकर नाही आले का हो तुम्ही?
लवकर येईल होतो दादा.
अच्छा, लिलाव उशिरा झाले.
हा, लिलाव उशिरा.
250 रुपये कॅरेट देतो. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी गेलेली आज 2900ला 10 कॅरेट. घ्या म्हणा. शाईन व्हेरायटी का? शाईन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला काकडीचा आज? भाव कुठपर्यंत ऐकला?
काय 300, 300, 350 किती?
थोडे डाऊन झाले का? अशा प्रकारची काकडी 290 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी गेलेली आहे 3800 रुपयाला 10 कॅरेट. ही काकडी गेलेली आहे 4000. हे बघा कोणाला
कोण आहे?
ते गेले, काकडी नेत आहे ओढून.
कोण नेतंय ओढून?
ते गेले ना, ते नेत आहे ओढून.
कोण नेतंय?
पोरगा गेलं, येतोय, थांबा.
कोणता पोरगा गेलाय?
येत आहे ते, येत आहे. 480.
बोल ना, कोणता पोरगा गेलाय?
हे काय याच्यावर नाव आहे ना ते. का हो, काय म्हणता?
काय नाही.
अहो, 1150ला 3 कॅरेट. धरा.
बाबा भाऊ.
412.
412.
दादा, कोणती व्हेरायटी?
पल्लवी नाव ठेवलं.
पल्लवी व्हेरायटी. 3300 रुपयाला 8 कॅरेट. किती कॅरेट आणले होते? 8च आणले का? चांगली मोठी साईज आहे हो.
हो, चांगले ना.
चला, अजून काय आणलं होतं?
दोडका होता.
दोडका झाला लिलाव?
हा, झाला.
काय भाव गेला?
600.
600. व्हेरायटी कोणती यांचा?
आरती, आरती.
आरती व्हेरायटी. ठीक आहे, धन्यवाद दादा. अर्जुना व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, 501 रुपया कॅरेट. जरा 4850ला 8 कॅरेट. 8 कॅरेट आहे का? अच्छा. कोणती व्हेरायटी दादा ही?
ओकाटा.
ओकाटा व्हेरायटी. कसं आहे उत्पादन शेतात? उत्पादन कसं आहे शेतामध्ये?
बरं आहे बा.
चांगलं आहे का?
साधारण थोडं आहे.
हां, व्हायरस जास्त येतो.
व्हायरस जास्त आहे त्याच्यात.
कॅरेटचा भाव काढला? काय कॅरेट पडलं?
हा ना.
किती?
600.
नाही हो, थांबा मी काढतो. 200 रुपये, 200 रुपये वजन. बाबा कोणती व्हेरायटी आहे?
799.
799. 200 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 430 ना?
450.
बघू आहे का लेबल? 450. 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा चांगला माल.
सगळे मिक्स आहे, डबलचे सडेले जुडेले, बारीक साईज भरपूर आहे.
200.
आता आखरी 450 रुपये.
अशा प्रकारची गोल्टी साईज मित्रांनो, 150 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा अथर्व व्हेरायटीचा टोमॅटो आहे, 275 रुपये कॅरेट, मोठी साईज. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. अशा प्रकारचा मोठी साईज सुपर माल टोमॅटो, फायनल भाव 300 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. बाबा भेंडी काय भाव दिली?
4.5.
एकच राहिली का?
एकच राहिली.
450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे, 10 किलो वजन.
भरती.
110 फायनल का हो? कोणती व्हेरायटी? सेंट. सेंट 110 रुपये कॅरेट, 110.
उचला हे उचला काय तुमचं काम आहे.
36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, हे बघ 149.
अरे इकडं.
हो, इकडचं ते 71 गेलं, इकडचं लिहिलं. चला, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 6061, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 76, 77, 78, 78 रुपये मुरली.